म्हणजे आम्ही आहे स्वामींच्या मंदिरात गुरुपद घेण्यासाठी. तर गर्दी वगैरे किती आहे बघा तुम्ही. तिथं पण तुम्ही ही नक्की भेट द्या आपल्या आगाशिवनगर मधल्या स्वामींच्या दरबारात व गुरुपद घ्यायला विसरू नका. गुरुपद घेण्यासाठी गर्दी बघा किती आहे. इकडे महिला मंडळी आहेत व इकडे पुरुष मंडळी आहेत गुरुपदासाठी. संध्याकाळी 6 पर्यंत हा कार्यक्रम चालू आहे. तुम्ही कधी येऊन गुरुपद घेऊ शकता. आगाशिवनगर त्या मंदिरात ना. त्यांना नाही ना, विटाळ आहे ना, त्यामुळे. पण तो कामावरती गेला. संध्याकाळी येते, 6 पर्यंत राहील.
श्री स्वामी समर्थ. महिला सेवेकरांना विनंती आहे, कृपया ज्या महिला वाचन करायला बसलेल्या आहेत त्यांनी कृपया हात जोडून विनंती आहे तुम्हाला, तुम्ही पाठीमागं मोकळ्या जागेत बसा. वाचन पाठीमागं मोकळ्या जागेत करा. गुरुपद घेणाऱ्या सेवेकरांना गुरुपद घेऊ द्या. गुरुपद घेणाऱ्यांना गुरुपद घेऊ द्या. वाचन करणाऱ्या महिलांनी पाठीमागे जाऊन बसायचं आहे वाचन करायला. श्री स्वामी समर्थ.
कसं केलं बाळ? बघ कसं बाळ चालतंय बघ, बाळ कसं चालतंय बघ.
या ठिकाणी घराची चावी पडलेली आहे बघा कोणाची. घराची चावी पडलेली कुलपाची कुणाची असेल तरी चावी घेऊन जायचं आहे.
श्री स्वामी समर्थ. वाचन करणाऱ्या सेवेकऱ्यांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ. वाचन करणाऱ्या सेवेकऱ्यांना, महिलांना विनंती आहे, कृपया गुरुपदाच्या रांगेत वाचन करायला बसू नका. पाठीमागं मोकळ्या ठिकाणी वाचन तुम्ही करू शकता. कृपया इतरांना गुरुपद घेण्यासाठी संधी आपण रांगेमध्ये द्यायची आहे. श्री स्वामी समर्थ.
स्वामींच्या दर्शनासाठी केवढी मोठी लाईन लागली. लाईन मध्ये उभं राहून अक्षरशः स्वामींचं दर्शन घ्यावं लागतं. एवढी खूप भयानक गर्दी आहे स्वामींच्या मंदिरामध्ये आज. तो स्वामी आजोबा, श्री स्वामी समर्थ कर, श्री स्वामी समर्थ कर, कर की. काय का स्वामी आजोबा, काय का स्वामी आजोबा, स्वामी आजोबा कुठे आहेत स्वामी आजोबा? स्वामी आजोबा या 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 या. हा तू कर, हा चल. स्वामी आजोबा या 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 कर, या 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 स्वामी आजोबा या या. श्री स्वामी समर्थ. हा कर.